मध्ये या कार्यशाळेला उपस्थित असताना या प्रशिक्षणात आणि इतर प्रशिक्षणामध्ये बराचसा असा चांगला बदल या ठिकाणी, निदान माझ्या अंतिम टप्प्यामध्ये, सेवेच्या टप्प्यामध्ये मला हे प्रशिक्षण मिळालं.
गेले तीन दिवस मूल्यवर्धनाची कार्यशाळा आपण या ठिकाणी आयोजित केली, ती खरोखर यशस्वी झाली असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण हा कार्यक्रम म्हणजे खरोखर भारताला महासत्ता बनवण्यासाठी उपयोगी ठरणार आहे ठरणार आहे अशी माझी खात्री आहे.
सन सोळा म्हणजे इथून तीन वर्ष म्हणजे सोळा सतरा, सतरा अठरा आणि अठरा एकोणावीस या तीन वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या मूल्यवर्धन कार्यक्रमाचा शंभर टक्के चांगला विकास होईल या ठिकाणी यात शंका नाही.
हा उपक्रम मूल्यवर्धन हा कार्यक्रम खरंच यशस्वी होईल. चांगल्या प्रकारे आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन मिळेल. आपण सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये कशी भारतीय लोकशाहीतील मूल्य रुजवायची याची आम्हाला जाण झाल्यामुळं ते आपल्या अभ्यासक्रमात नक्कीच सहभाग आपण त्याचा सहभाग करून घेऊ आणि हे मूल्य कशी गरजेचे विद्यार्थ्यांमध्ये रुजणं याची जी आपल्याला माहिती मिळाली ती आपल्या इतर शिक्षकांना आपल्या केंद्रातच नव्हे तर संपूर्ण जिल्हा आणि संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण भारतभर आपण हे पेटवून दाखवू.
सर्वात महत्त्वाचं, हा जो कार्यक्रम आहे थोडा सुंदर डिझाईन केला गेलेला आहे. मी सरांशी चर्चा करताना बोललो होतो, धन्य सरांशी, की या कार्यक्रमाची, हा कार्यक्रम जर आजपासून दहा वर्षांपूर्वी आला असता तर या गेल्या दहा वर्षात जेवढा सामाजिक मूल्यांचा ऱ्हास होत चाललेला आहे आणि आपण अतिशय भीषण अशा समस्यांचा सामना करत आहोत, सामोरं जात आहोत, तर ती समस्या आपण त्या समस्यांना आपल्या सामोरं जावं नसतं लागलं आणि निश्चितच आपली जी ऱ्हास होत चाललाय समाज सामाजिक मूल्यांचा तो ऱ्हास थांबला असता जर हा कार्यक्रम किमान दहा वर्षापूर्वी आला असता तर, असं माझं प्रामाणिक मत आहे. हा कार्यक्रम मला ठाम विश्वास आहे की भारत सरकार स्वीकारेल आणि संपूर्ण देशामध्ये हा कार्यक्रम त्या त्या लँग्वेजमध्ये लागू होईल.
ते मुलं जपवणे जपण्या जपवण्यासाठी ते जबाबदार असले पाहिजे, यासाठी ही कार्यशाळा होती. आपल्या उद्दिष्ट आपल्या अभ्यासक्रमाचे उद्दिष्ट यामुळे तर साध्य होतील. शाळेमध्ये मुलांची पटसंख्यासुद्धा या या यामध्ये यामुळे वाढवण्यास मदत होईल.
इथं या आधीची जी प्रशिक्षणं झाली आहेत ती त्याच्यामध्ये जो रटाळपणा होता तो या प्रशिक्षणामध्ये दिसून आला नाही. त्यामध्ये सर्वजण एकदम आनंदाने सहभागी झाले. सगळ्यांमध्ये जो उत्साह दिसून आला त्याच्यामधून असं दिसून येते की शाळेमध्ये गेल्यावर सुद्धा ते आपल्या विद्यार्थ्यांमध्ये तसाच उत्साहामध्ये कामं करतील आपले विद्यार्थी देखील आणि आपण देखील त्याचप्रमाणे शाळेमध्ये हे जो मूल्यवर्धन कार्यक्रम आहे तो राबवू आणि या वर्षाच्या शेवटपर्यंत आपल्या मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये देखील शंभर टक्के बदल होईल आणि हे मूल्य रुजतील.
मूल्यवर्धन हा कार्यक्रम एकदम चांगला आहे आणि तो यशस्वीपणे मागच्या वर्षी आमच्या शाळेनं राबवलेला आहे आणि त्याच्यातूनच ही सुरुवात आता आपल्या पूर्ण केंद्रावर झालेली आहे. आपल्या अंगी असलेली जी मूल्य आहेत ही विद्यार्थ्यांना चांगली रुजली पाहिजेत आणि ते सुजाण नागरिक झाले पाहिजे, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा हे आपल्या मूल्यवर्धन कार्यक्रमाचा आहे.